जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र हो, लोकसभेच्या निवडणुका झाल्या, पंतप्रधानांचा शपथविधी पार पडला आणि आता मराठवाड्यामध्ये जालना जिल्ह्यात आंतरवाली सराटी येथे 8 जूनपासून संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी आमरण उपोषण सुरू केले. पण या उपोषणाची सरकार दखल घेत नाही किंवा घ्यायला वेळ नाही असे म्हणले तर वावगे ठरू नये. कारण प्रत्येक सरकारमधील, मग भाजपा असो, एकनाथ शिंदे गट असो, राष्ट्रवादी अजित पवार गट असो, प्रत्येक जण निवडणुकीच्या विश्लेषणामध्ये आपापल्या बाजू मांडत आहेत. त्यामध्येच फडणवीसांनी स्पष्ट सांगितलं की आपण फक्त 1.5% मतं आपल्याकडे कमी आहेत आणि आपण विधानसभेत 130 जागा आपल्या ह्या बहुमतानं निवडून येणारे आहेत. आपल्याला केवळ थोड्या जागा कमी पडतायत आणि त्याच्यात जर थोडी कसर केली तर आपण सहज जिंकू. पण पहिले दिवशी छोटंसं स्टेटमेंट देताना मराठा आरक्षणाचा परिणाम झाला हे म्हटलं होतं, पण ज्यावेळेस ते त्यांच्या पक्षाच्या बैठकीत बोलत होते त्यावेळेस मात्र त्यांनी मराठा आरक्षणाचा फटका बसला नाही असाच जणू काही वाव दाखवला व ते म्हणाले की आम्ही दलित आणि मुस्लिम मताला आपल्या जवळ घेऊ शकलो नाही म्हणून आपला पराभव झाला आणि आता आपण नवीन प्रक्रियेमध्ये या मतदारांना जवळ घेऊ. पण त्यांच्या तोंडून मराठा आरक्षणाबद्दल किंवा मराठ्याबद्दल एकही शब्द निघाला नाही. त्यांनी सांगितलं की आपण मराठ्यांना 10% आरक्षण दिलेलं आहे, त्यांच्या मागण्या मान्य केलेल्या आहेत आणि आपला जो वोटर आहे, आपला जो भारतीय जनता पक्षाचा वोटर आहे तो आपल्यासोबत आहे आणि उर्वरित वोटरही येत्या निवडणुकीमध्ये आपल्यासोबत जुळेल आणि आपण निवडून येऊ. म्हणजे याचा अर्थ असा होतो की त्यांना मनोज जरांगे पाटलांच्या उपोषणाची दखल घेण्याची गरज राहिली नाही असं तरी सकृत दर्शनी दिसते. त्यानंतर छगन भुजबळांनी सांगितलं, बीड असेल आणखी कुठं असेल, जी आग धुमसते, जो जातीवाद झाला, त्याहून फार काही भोत घेण्यासारखी परिस्थिती नाही आहे आणि आपण 100% निवडून येऊ शकतो. मराठा मताचा आपल्यावर कुठेही इफेक्ट होणार नाही, कारण सर्व मराठा आपल्याच बाजूने आहेत. म्हणजे आरक्षण नाही जरी दिलं तरी मराठा कुठं जात नाहीत हे त्यांनी ग्राह्य धरलंय. त्याचप्रमाणे सुनील तटकरेंनीही भाष्य केले की आपण प्रत्येक याच्यामध्ये बूथपर्यंत आपली ताकद आपण वाढवली पाहिजे व आपले बाजूला गेलेले मतदार दलित असोत, मुस्लिम असोत, यांना जवळ केलं पाहिजे. म्हणजे मराठा ही बाबच यांच्या डोक्यात खटकते असं मला वाटतंय. आणि त्यानंतर एकनाथ शिंदे साहेबाचं स्टेटमेंट पाहायला गेलं तर ते सुद्धा म्हणतात की आम्ही विधानसभेला यापेक्षा जास्त 180 190 जागा निवडून आणू, पण मराठा आरक्षणाबद्दल किंवा जरांगे पाटलाच्या उपोषणाबद्दल एकही शब्द काढायला तयार नाहीत. आज विरोधी पक्षाचे खासदार, आमदार जरांगे पाटलाच्या तब्येतीची विचारपूस करण्यासाठी अंतरवाली सराटीमध्ये येत आहेत. बरेच लोक निवेदनं देत आहेत आणि जरांगे पाटलाचं हे चौथं उपोषण आहे. त्यांची प्रकृती दिवसेंदिवस खालावत आहे, कारण सलगचे 4 उपोषणं झालेले आणि त्यामुळे त्यांच्या जीवित्वाला धोका असताना सुद्धा हे सरकार हातावर हात मारून गप्प बसलेलं आहे. कारण या सरकारला पक्क माहीत झालं आहे की मग बीड असेल, परभणी असेल किंवा आणखी काही असेल, त्या ठिकाणी हे मराठे आपल्यासोबत होते. त्यात दुसरा महत्त्वाचा मुद्दा त्यांना माहीत आहे, वंचित बहुजन आघाडी ही विधानसभेला सुद्धा निवडणुकीच्या मैदानात उभं राहणार आहे. कारण यावेळेस सुद्धा आंबेडकरांमुळं त्यांचे 4 खासदार जास्तीचे निवडून आले. त्यामध्ये अकोल्याची सीट असेल, त्यामध्ये याची साताऱ्याची सीट असेल किंवा मुंबईची सीट असेल, भारतीय जनता पक्षाच्या निवडून आल्या, नाहीतर त्या सीटा 31 वरून 35 महाविकास आघाडीकडे गेल्या असत्या. पण त्यांना या आंदोलनावर लक्ष केंद्रित करावं असं त्यांना वाटत नाही. त्यामुळेच की काय हे सरकार मनोज जरांगे पाटलाची एवढी तब्येत बिघडली असताना कुठलीही दखल घेत नाही, कारण त्यांना हे आंदोलन मोडीत काढायचंय व मराठा आरक्षण दाबायचंय. मित्र हो, पटलं तर लाईक करा, शेअर करा आणि.